तुम्ही जे अजित पवार आणि Sharad Pawar करताय तर हां.
नाही, नाही, नाही. माझं तुलना दोन नेत्यांची नाहीये. माझी तुलना दोन गटांची आहे. राष्ट्रवादीचा Sharad Pawar गट आणि जी आहे त्यांच्याकडे, त्या दोघांची मी तुलना करतेय. दोन पक्षांची तुलना करतेय.
नाही, आता वैशिष्ट्य पवारांचं एक वैशिष्ट्य आहे, की तुम्हाला 2 दिवसापूर्वीचं स्टेटमेंट पवारांचं किंवा पत्र, मला वाटतं पत्र लिहिलं पवारांनी शिंदेंना, सीएमला पत्र लिहिलं की दुष्काळी परिस्थिती आहे वगैरे, वगैरे, तिकडे तुम्ही काळजी करा.
हं. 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 हं.
लोकांचं म्हणजे लोकांना काही सुविधा, काय गरजा असेल त्या पुरवा.
हां, हां. हां.
पवारांचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही या 10 वर्षात बघितलं असेल, की पवारांनी बऱ्यापैकी म्हणजे 2000 नंतर पवारांनी राज्यात लक्ष घालायचं बंद केलं.
हां.
परंतु गेल्या 10 वर्षातली गोष्ट बघितली असेल पवारांनी, तर जेव्हा दुष्काळ पडला असेल, ओला असेल किंवा सुका असेल किंवा अजून काही अवकाळी पाऊस असेल, काहीही असेल, तर पवार पहिले बांधावर गेले आणि नंतर मंत्री-संत्री गेलेत.
हं. हं. हं, हं. हं.
तुम्ही कधी पण बघा.
हं.
पवारांना लोकांच्यात मिसळायची ही पवारांची नशा आहे. मी असं म्हणेन.
मला वाटतं ते जुन्या नेत्यांचं ते खूप हे असतं ते.
ते त्यात पवारांचं जास्त वैशिष्ट्य आहे. जुन्यांचं होतं.
म्हणजे कार्यकर्त्यांची नावं देखील त्यांना माहिती असतात, तोंडपाठ असतात असं.
हो, वसंतदादा पाटील असेल काय, हे रस्त्यावर काम करणारी लोकं आहेत.
हं. हं.
पवार हे पहिले तिकडं म्हणजे परवा दिवशी मी तुम्हाला म्हटलं ना, की पवारांचं पत्र दुष्काळावर लोकांना मदत करा.
हं. हं.
सीएमला, नाहीतर मी रस्त्यावर उतरेन. हे पवारांची धमकी सरळ की मी रस्त्यावर जाईल.
हं.
हे पवारांचं वैशिष्ट्य आहे.
हं.
आता ते वैशिष्ट्य अजितदादाकडे नाही किंवा इतर कुठल्याही नेत्याकडे नाही.
हं.
हे म्हणजे Sharad पवारांनी स्वतःचं नेतृत्व तयार केलं स्वतःवर आणि तुम्ही अजित पवार किंवा इतर कुठल्याही म्हणजे मी असं म्हणत नाही की अजित पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे कुठलाही बघा तुम्ही किंवा त्याच्यातनं फडणवीस बघा.
हं, हं. हं, हं. हं.
हे नेतृत्व तयार झालेलं आहे.
हं, हं.
म्हणजे त्यांना आयता प्लॅटफॉर्म सगळ्यांना मिळालेला आहे. मग तुम्ही पवारांची त्यांचा विषयच येत नाही. त्याच्यामुळे तुलना व्हायचा आणि त्याच्यामुळे पवार हे खूप वरच आहेत आणि अजित पवारांना ते कसं जमेल, की त्या हे बघा, प्रत्येक गोष्ट प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्टीत म्हणजे हे असतो, स्किलवाला असतो असं काही नाही.
हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यामुळे अजित पवारांना तिकडे प्रत्येक ठिकाणी संघटन बांधायला खूप कष्ट करायला लागतील.
हं, हं.
फक्त इथं त्यांना तसे म्हणजे त्यांचं बोलणं त्यांना कंट्रोल करायला लागेल.
हां, हां.
मग
थोडं त्यांच्यावरती तो टीका होती, की एक दमदाटीपणा करणं, चिडून बोलणं, हां, हां.
हां, ती टगेगिरी
की निधी देतो, मतं द्या तरच निधी देतो आणि बघूनच घेतो कसा जिंकून येतो.
हां. हे काय
हे वाक्यच त्यांना मला बॅकफायर झाले की काय?
ते लोकं कशासाठी हे का सहन करतील? की तुम्ही जर डायरेक्ट माझ्या नेत्याला दम देताय, की तू कसा येतो बघतो.
हं. हं.
तर मग मी म्हणतो, की तू कसा येत नाही मी बघतो हा कसा
हं, हं.
हा जो हे आहे ना, लोकं काय करतात आता जे त्यांनी ते अमोल कोल्हेला बोलले होते किंवा ह्यांना बोलले होते, अशोक पवारांना बोलले होते, निलेश लंकेला बोलले होते, कसा येतो बघतोस.
हं. हं. हं.
आता मग तिथली त्यांची सुद्धा काहीतरी मतदार किंवा फॉलोवर कार्यकर्ते असतील.
हं.
ते म्हटले, "तू कसा पाडतो बघतो."
हं, हं.
सो हा विषय नाहीये. हा विषय माणूस तोडण्याचा आहे, माणूस जोडण्याचा नाही.
हं. हं.
आणि राजकारण हे माणूस जोडण्याचं असतं, तोडण्याचं नसतं.
हं. हं, हं.
आणि मग त्या ठिकाणी माणूस जोडताना शत्रूशी अतिशय सांभाळून बोलायला लागतं.
हं, हं.
शत्रूशी चांगल्या भाषेत, हे पवारांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि त्याच्यामुळे पवार हे सक्सेस होतात.
हं, हं. हं.
आणि हे लोकं तोडून ठेवतात माणसाला.
हं.
तिकडे भांडणं, द्वेष निर्माण करतात मनातून.
हं, हं, हं.
त्यामुळे ही लोकं नाही वर जात.
हं.
तिथं त्यांना सेटबॅक बसतो.
आतापर्यंत 290 वर एनडीए आघाडीवरती आणि 235 वरती इंडिया आघाडी लीडवरती आहे आणि थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होणार आहे. तिकडं मोदी देखील पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. हे सगळे काही फास्ट घडामोडी घडतायत आणि आकड्यांचा सगळा आता खेळ आहे. जवळपास चित्र स्पष्ट होत आलंय. काँग्रेस मला वाटतं जवळपास 150 जागांवरती पार झालेली आहे. इंडिया आघाडीचाच आकडा स्वतःचा 235 दिसतोय लीडचा. तर ह्या सगळ्या गोष्टी आता सत्ता बदलेपर्यंत पोहोचलेल्या.
हो.
म्हणजे आधीपर्यंत वाटत होतं की काँग्रेस किंवा इंडिया आघाडी एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून समोर येईल, पण आता तर क्लेम पण करू शकतात सत्ता स्थापनेवरती आणि पुन्हा मग पुढच्या घडामोडी चर्चेत येऊ शकतात.
हो. सत्तेत बसणार. बरोबर.
फडणवीसांनी अगदी काही मिनिटांपूर्वीच बोलले होते की आम्ही बहुमताजवळ गेलेलो आहोत आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील नरेंद्र मोदी असा त्यांनी दावा देखील केलाय. पण त्यांचा एक फटका आपल्याला लक्षात घ्यावा लागेल की केंद्रातले जे मंत्री होते ना, त्यांचा इथं जो दारुण पराभव होणं, म्हणजे रावसाहेब दानवे असतील, पुन्हा कपिल पाटील असतील, पुन्हा भारती पवार असतील, राज्यातले जे मंत्री होते सुधीर मुनगंटीवार असतील, असे म्हणजे नितीन गडकरी आणि नारायण राणेंचा विजय सोडला तर बाकीचे जे मंत्री होते केंद्रात आणि राज्यात, त्यांचा दारुण पराभव होणं हा कुठंतरी मेसेज मला वाटतं भाजपला असणार आहे. आणि महाराष्ट्रातले आकडे पाहिले, पक्षफुटीचा जो परिणाम झालाय त्यातनंच महाविकास आघाडीचा आकडा हा वरती भाजपसाठी एक मेसेज असू शकतो की तुम्ही पक्ष फोडले असा जो आरोप आहे भाजपवरती, आणि आता बघा आम्ही किती जागा निवडून आणल्या तरी देखील पक्ष फुटला तरी, हा एक मेसेज असेल का?
नाही, 100% ना.
हं.
ते मी तुम्हाला काय म्हटलं, की फॅक्टर छोटे-छोटे फॅक्टर येऊन एकत्र होऊन त्याचा निकाल असतो.
हं. हं.
पण स्थानिक पातळीवर पण काही घटना घडल्यात.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ भारती पवारच्या इथं तो नाशिकचा बेल्ट पूर्ण तिकडे कांदा व्यापारी प्रचंड नाराज आहे किंवा पवारांनी तिथे येवल्यात जाऊन डायरेक्ट पक्षफुटीचा परिणाम तुम्हाला म्हणायचा, तर मी इथं तिकीट देऊन चूक केली अशी माफी मागणं, लोकांना ते भावनिक खूप भारी वाटलं.
हं. हं, हं. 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 हं, हं.
हाही परिणाम तिकडे दिंडोरी आणि इकडे नाशिकमध्ये होऊ शकतो.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर लोकं आज ऑलरेडी त्रस्त आहेत.
हं.
हाही तिसरा परिणाम होऊ शकतो.
हं.
आता इकडे कपिल पाटील इकडे त्यांना इच्छाच नव्हती आणि की त्यांचं इतकं वाईट आणि घाणेरडं स्टेटमेंट म्हणजे कुठं बघितलं नाही.
हं. हं, हं.
त्यामुळे हे लोक, नेते लोक ह्यांच्या बोलण्यावरही कंट्रोल नाही किंवा यांना तेवढी म्हणजे यांची इलेक्शन ही थोडी ओव्हर कॉन्फिडन्स आणि थोडा माझा असं मी म्हणेन त्या ठिकाणी, की आम्हाला कोण पराभूत करणार आहे?
हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
आम्ही आलोच जिंकूनच आलो.
म्हणजे खूप गृहीत धरलं गेलं, पण जनतेचा कौल काही वेगळाच आला असं म्हणू शकतो.
खूप मतदारांना.
आतापर्यंतच्या ज्या लोकसभा लढती पाहिल्यात आपण, 14ची असेल, 19ची असेल, तेव्हाची निवडणूक लढवणं किंवा आता 24ची निवडणूक लढवणं, काय फरक दिसून येतोय? 24, 19 आणि आता 24. भाजप ज्या प्रकारे मैदानात उतरलं होतं आणि ज्या घडामोडी घडल्या, वारंवार बऱ्याच राज्यांमध्ये जेव्हा सरकार आली वेगवेगळी पक्षांची, ऑपरेशन लोटसचा देखील आरोप भाजपवरती झाला होता आणि आता पक्षफोडी ज्या झाल्या, पक्षफोडीचा आरोपही भाजपवरतीच होतोय. म्हणजे 14, 19 आणि 24 या 3 लोकसभा लढती वेगळे पण काय 24च्या निवडणुकीचं?
वेगळेपण असं नाही म्हणता येणार, कारण काय आहे, की पहिल्यांदा 14ला भाजपने काँग्रेस भ्रष्टाचार हा नारा दिला, भ्रष्टाचारी, आणि त्या ह्याच्यावर निवडणूक जिंकली.
हं.
परंतु 14ला त्यांनी नेते आणि आमदार हे ईडी म्हणजे कुठला धाक कदाचित धाक दाखवून किंवा काही गोष्टी पैसे आमिष देऊन हे आपल्याकडे घेतले.
हं. हं.
उदाहरणार्थ बबनराव पाचपुते असतील किंवा एकनाथ भरपूर नेते विजयसिंग मोहिते पाटील असतील, त्यांना बरेच काँग्रेस राष्ट्रवादी नेत्यांना आपल्याकडे घेतले आणि 14ची निवडणूक ते जिंकले.
हं. हं.
<coughs> ती एक स्ट्रॅटेजी त्यांनी केली. दुसरी स्ट्रॅटेजी त्यांनी सोशल मीडियाचा 14ला खूप चांगला वापर केला.
हं.
मग खऱ्या खोट्या घटना काँग्रेस आणि सगळ्या विरोधकांविरुद्ध वापरल्या. त्याच्यात कितीही वाईट गोष्टी म्हणजे एक्स्ट्रीम वाईट लेव्हलला त्या वापरल्या आणि लोकं सुद्धा तयार केली म्हणजे आपल्या बाजूने येण्यासारखे आणि प्रचार करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर 14ला खूप चांगला केला.
हं. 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 हां.
19ला त्यांनी त्यांचा इतका कॉन्फिडन्स झाला की ते काहीही आम्ही बोलू, काहीही करू अशा पद्धतीने वागत राहिले.
हं. हं. हं.
मग त्यांनी आपलं पुलवामा एकच झाला आणि सर्जिकल स्ट्राईक त्याच्यावरच ते खेळत बसले आणि त्याच्यावर त्यांना विजय मिळाला, विजय मिळवून झाले.
हं. मला वाटतं सर्जिकल स्ट्राईकचा आणि पुलवामाचा जो तुम्ही उल्लेख केलाय, त्या जोरावरती भाजपने 19ची निवडणूक लढली, असं जर आपण म्हणलो आणि तेच 24ची निवडणूक जर राम मंदिराच्या मुद्द्यावरती लढली, पण तितका फायदा भाजपला झाला नाही.
हां. मग तेच सांगतोय मी तुम्हाला, की त्या ह्याच्यावर त्यांनी त्या ह्याच्यावरती इलेक्शन जिंकली.
हं.
म्हणजे त्यांचा तो कसं असतं, की मला जर 2 वेळा सक्सेस मिळालं, तर ज्या स्टाईलने मला सक्सेस मिळाला, तिसऱ्या वेळा मी ती स्टाईलच वापरतो. म्हणजे आमदार फोडणं असो, ते 24 लाही आमदार फोडले, आता त्याच्या पुढची पायरी पक्ष फोडले.
हां, हां.
त्याच 24ला भाजप थोडंसं सोशल मीडियाला समोरचाही तेवढाच तयारीत झाला, काँग्रेस असो का विरोधक असो, त्यांनी त्याच पद्धतीने प्रचार केला. सोशल मीडिया भाजप इतकंच ते सुद्धा वापरायला लागले. म्हणजे 24चं वैशिष्ट्य. मग 24ला परत भाजप ह्याच भ्रमात राहिलं की जसं पुलवामा आणि सर्जिकल स्ट्राईक वर इलेक्शन जिंकल्या, तसं राम मंदिर आणि 370 वर आम्ही इलेक्शन जिंकू, किंवा काही भागात तिकडच्या भागात म्हणजे नॉर्थ ईस्ट किंवा काही भागात ते NRC आणि ह्याच्यावर आम्ही इलेक्शन जिंकू, कारण तो कायदा पास केलेला आहे. तर असं गोष्टी ते पुढे पुढे आणत गेल्या आणि त्याच पद्धतीच म्हणजे त्याच्यामध्ये काही बदल नाही केला. 14, 19 आणि 24 बदल न केल्यामुळे ती चीड. बरं, हे करून लोकांची कामं नाहीत ना, लोक आहेत तिथेच आहेत, जनतेची कामं नाही, जनतेच्या समस्या कमी झाल्या नाहीत, त्या आहेत तिकडेच आहेत. त्याच्यामुळे तो सगळा इम्पॅक्ट बाहेर पडला. मला तर असं 100% माझी खात्री आहे की 40% ही निवडणूक ही लोकांनी लढवलेली आहे, 40% पक्षांनी लढवली आहे आणि 20% निवडणूक त्या उमेदवारांनी लढवली. महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचा आपण विचार केला तर 40% ही लोकांनीच लढवली. तुम्ही कुठेही जा, अगदी ममता बॅनर्जी किंवा त्या नॉर्थ ईस्ट तिथं जा किंवा खाली साऊथ मध्ये जा किंवा इकडे गुजरात किंवा युपी मध्ये जा, लोकांनीच ती निवडणूक हातात घेतलेली आहे.
सर, एक अपडेट सांगते उत्तर पश्चिमच्या जागेचं, जिथे अमोल कीर्तीकरांचा विजय घोषित झाला होता, पण फेर मतमोजणीची मागणी केली होती वायकरांनी आणि त्या मतमोजणीमधनं मतमोजणी झाली, 48 मतांनी वायकर पुढे होते. पुन्हा कीर्तीकरांनी मागणी केली, पुन्हा फेर मतमोजणी झाली आणि आयोगाने, जवळपास निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलं की ही जागा वायकरांना मिळालेली आहे. फक्त 48 मतांनी ही जागा ठाकरेंच्या उमेदवारांनी गमावली असं आपण म्हणू शकतो. म्हणजे ही फेरमतमोजणी बीडमध्ये देखील व्हावी अशी पंकजाताईंनी मागणी केलेली आहे. तर बीड मधला सुद्धा निकाल अजून आपल्याला कळेल. बाकी काँग्रेसने मला वाटतं 19 पेक्षा आणि 14 पेक्षा थोडा परफॉर्मन्स चांगला दाखवला, म्हणजे राहुल गांधींचा असो आणि आता त्यांनी जे पत्रकार परिषद घेऊन मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन आवाहन केलं, अगदी सौम्यपणे आणि शांततेने त्यांनी आवाहन केलं मित्र पक्षांना आणि पक्ष म्हणजे ज्या काही घटक पक्ष NDA सरकारमध्ये समावेश होते त्यांना देखील त्यांनी आवाहन केलं की जनतेने कोणत्याच एका आघाडीला, युतीला कौल दिलेला नाही आतापर्यंतचे जे आपल्या समोर आले, त्यामुळे आपण सत्ता स्थापन करूया, तुम्ही आपल्यासोबत या, आमच्यासोबत या, असं आवाहन त्यांनी केलंय. तर समजा आलीच इंडिया आघाडीचं सरकार तर खूप मोठी घडामोड असणार आहे. म्हणजे देश पातळीवरतीच नाही, बाहेरच्या देशाने देखील दखल घ्यावी अशी ही निवडणूक म्हणता येईल.
हो. आता कसं आहे की याच्यामध्ये भाजपनी एक गोष्ट केली की NDA आघाडीमध्ये त्यांनी जे मित्रपक्ष घेतले त्या मित्रपक्षांना 4 दिवस वापरले आणि त्यांना फेकून दिले. म्हणजे उदाहरणार्थ उद्धव ठाकरे असतील किंवा अजून काही म्हणजे राज्य पातळीवर जानकर आणि इतर अनेक लोक आहेत त्यांचा आपण उल्लेख करू शकतो. तर भाजपची ही स्ट्रॅटेजी आहे, त्यांना वापरा, त्यांना फेकून द्या आणि त्यांची स्पेस दुसऱ्या दिवशी ती स्पेस त्यांची आपल्याला वापरता कशी येईल याचा विचार करा. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की पहिल्या दिवशी श्रीकांत शिंदेच्या तिथे सांगितलं गेलं होतं की जागा भाजप लढवेल. म्हणजे एक पूर्वी मला वाटतं रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगितलं. तर भाजपचं ते वैशिष्ट्य आहे, ह्या मित्रपक्षांना त्यांना वापरा आणि त्यांना फेकून द्या आणि तिथं आपलं हातपाय पसरा. तरी आज जे इंडिया 240च्या आसपास काहीतरी जागा आहे मिळताना दिसत आहेत आणि वरचे जे 50 जागा आहेत त्या मित्रपक्षांच्या जागा आहेत, तिथे सुद्धा भाजपनी हे केलेली दमदाटी केलेली किंवा हे केलेली लोक असू शकते त्यांच्याबरोबर, जसं नितीश कुमार असेल किंवा चंद्राबाबू नायडू असेल किंवा अजून 2-4 लोक असतील तर तेही असू शकतील. तर ती लोक उद्या जर यांचं सरकार आपल्याला काहीतरी मिळालं तर ती पलटूही शकते, ती इंडिया आघाडीकडे येऊ शकते. हा एक भाग. दुसरा भाग, भाजपमध्ये आज कमीत कमी 60 ते 70 लोक हे दुसऱ्या पक्षात आलेली असू शकतील. म्हणजे गेली 10 वर्षात आयात केलेली लोक ही, जसं नारायण राणे, नारायण राणे भाजपमध्ये कधीच नव्हते, ते शिवसेनेत होते, मग काँग्रेसमध्ये आले, स्वतःची आघाडी काढली, आता ते त्यांच्या बरोबर आहे. अशी काही जी देश पातळीवर 60 ते 70 लोक असू शकतील जे आता निवडून आले, ते लोक सुद्धा विचार करतील मला काय करताय, काय करायचं, असंही होईल. आणि शेवटी हा राजकारणातला आकड्याचा खेळ आहे. जो तिथं 18 लोक इतर याच्यामध्ये मोडतात, 18 लोक काही करतील, हाही एक फॅक्टर आहे, आकडा कोणाला जवळ जातील. त्याच्यामुळे 234 प्लस 18 जर असा विचार केला तर ते 252 होतील आणि अजून फक्त त्यांना 25 जागा बाहेरच्या लागतील, म्हणजे 273 जागा लागतात. तर ते फक्त अजून 252 झाल्यावर 23 जागा लागतात. त्या जर यांच्याकडनं मिळाल्या, उदाहरणार्थ आपलं नितीश कुमार किंवा चंद्राबाबू नायडू किंवा अजून छोटे 2-4 पक्ष, तर त्रस्त झालेले आहेत, यांना भाजपची 10 वर्षातली नीती माहिती. म्हणजे जर भाजपच्या कचाट्यात अडकलेली जवळ 50, 60, 70, 80 लोकं असतील.
हं. हं, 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 हं.
ती माहिती आहे. ती जर सुटली तर मग भाजप घरी बसेल आणि मग इंडिया आघाडीचं सरकार येईल.
हं. अच्छा. हं, हं.
आणि इंडिया आघाडीचं सरकार आलं तरी त्या लोकांना एकमेकाला धरून राहण्याशिवाय पर्याय नाही.
हं, हं.
तुम्हाला नरसिंहरावांचं सरकार जे होतं, माझ्या माहितीप्रमाणे 210 का 200 काहीतरी सीट होत्या 1996 साली.
हं, हं. हं.
1990 91 साली आणि ते 5 वर्ष पूर्ण टिकलं सरकार.
हं. हं, हं, हं. येस.
त्यामुळे आता तर यांची इंडिया आघाडी 234 वर आहे.
हं, हं.
त्यामुळे ते टिकायला काही हरकत नाही.
हं.
भाजपनी जे आजपर्यंत केले धाक दडपशाही किंवा पैसे, या दोन भाजपनी सगळ्यांना अडकून ठेवलं आपल्याकडे.
हं. हं.
तर मोकळा श्वास राजकारणावर होईल, देशावर परिणाम होईल, याचा परिणाम फार खोलवर होईल आणि तो परिणाम आपल्या ब्युरोक्रसीवर होईल, तो परिणाम मीडियावर होईल, तो परिणाम हा म्हणजे सगळ्याच सिस्टीमवर तो फार मोठ्या प्रमाणावर परिणाम होईल.
हं. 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 हं.